नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक दोन मे दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अकरा हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली आठ हजार नग, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली एकवीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार चारशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले चौदा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे पासष्ट रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली अकरा हजार चारशे दहा नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार तीनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख तेहतीस हजार एकशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली वीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पन्नास रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली दोन हजार पाचशे नव्वद नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले अठरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले सहा हजार रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली एक क्विंटल, कमीत कमी दर आले पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा हजार रुपये, सरासरी दर आले पंधरा हजार रुपये. धन्यवाद.